अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, मृत व्यक्ती स्वप्नात दिसणे हा कसला संकेत असतो? स्वप्न आपली मनाची अवस्था स्पष्ट करतात. आपल्या मनात आपल्या पूर्वजांविषयी खूप आदर असतो, पण मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात आली तर आपण भयभीत होतो. स्वप्नांमध्ये पूर्वज दिसणे याचा नेमका अर्थ काय असू शकतो? जर स्वप्नात आपल्याला एखादी मृत व्यक्ती नजरेस पडली तर त्या युक्तीला आपल्याकडून काहीतरी हवं आहे असा अर्थ सामान्यतः घेतला जातो. चला तर मग आज जाणून घेऊया पूर्वजांशी संबंधित कोणती स्वप्ने आहेत शुभ व कोणती आहेत अशुभ. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलवर आपण नवीन असाल तर गुरुमाऊली या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. तर मंडळी, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात पूर्वज प्रसन्न अवस्थेत दिसले तर याचा अर्थ ते आपल्याकडून घडलेल्या पुण्यकर्माने आनंदित झाले आहेत आणि त्यामुळे स्वप्नात तुम्हाला दर्शन देत आहेत. विशेष करून श्राद्धाच्या काळात असे स्वप्न पडणे अतिशय शुभ मानले जाते. असं म्हणतात की तुम्ही केलेल्या श्रद्धाने त्यांचा आत्मा तृप्त झाला आहे. जर स्वप्नात मृत व्यक्तीसोबत तुम्ही गप्पा मारत असाल तर आपण आपल्या पूर्वजांसाठी गरिबांना दान धर्म करावा, कारण पौराणिक मान्यतेनुसार मृत व्यक्तीच्या मनातील इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर मृत्यूनंतर त्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही. अशा परिस्थितीत तो आत्मा आपल्या जवळच्या माणसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो असे म्हणले जाते. स्वप्नात मृत व्यक्ती वाईट परिस्थितीत दिसणे, रडताना दिसणे किंवा आजारी दिसणे हे फारच अशुभ मानले जाते. याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मोठा अडथळा येऊ शकतो, मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागू शकते. जर तुम्हाला स्वप्नात तुमचे पूर्वज वाईट अवस्थेत दिसले तर हा तुमच्यासाठी धोक्याचा इशारा आहे असे समजावे. अशा परिस्थितीत तुम्ही एखाद्या ज्योतिषाची भेट घेणे आवश्यक आहे. त्यांना भेटून तुम्हाला पितृदोष तर नाही ना याची खात्री करणेही आवश्यक आहे. आणि जर पितृदोष आढळल्यास आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी उपाययोजना कराव्या. जर स्वप्नात तुम्ही आपल्या एखाद्या पूर्वजाला अन्न खाऊ घातले तर तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. याचा अर्थ येणाऱ्या काळात तुमचं मोठं काम यशस्वी होईल. त्यासोबतच स्वप्नात जर तुम्ही पूर्वजांसोबतच तुम्हाला अन्न खाताना पाहिले तर याचा अर्थ तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद मिळालेले आहेत असे समजावे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.